Hello my dear students and parents, welcome to our Math Planet channel. मंथन प्रज्ञा शोध सामान्य परीक्षा इयत्ता चौथी विषय गणित यामधील जे पाचवे प्रकरण आहे भूमिती, त्यातील जो सहावा घटक आहे इष्टिकाचिती घन शिरोबिंदू कडा व पृष्ठे यातील व्यवसाय नंबर तेहतीस आज आपण सॉल्व्ह करणार आहोत. तर सर्वप्रथम इष्टिकाचिती म्हणजे काय आणि घन म्हणजे काय, तर ही संकल्पना असं आपण समजून घेऊया. येथे पहा, तुमच्यासमोर मी दोन आकृत्या काढलेल्या आहेत. ही आकृती इष्टिकाचिती म्हणजेच क्युबाइडची आहे. आता ही जी आकृती आहे घन म्हणजेच क्यूब आहे. आता तुम्ही जी तुमची कंपास पेटी असते किंवा तुमचं पुस्तक असतं किंवा तुमच्या घरामध्ये जी माचीस असते ती इष्टिकाचिती आकाराची असते. आता त्याला जर तुम्ही हातात घेऊन पाहिलं तर त्याला एकूण शिरोबिंदू म्हणजे व्हर्टेक्स किती असतात, तर पहा इथे हा एक, हे दोन, तीन, चार, वरचे चार आणि हे खालचे चार. थोडक्यात आपल्या भाषेत टोकं किती असतात त्याला, तर असतात आठ, म्हणजे व्हर्टेक्स लिहिले आपण आठ. आता फेसेस म्हणजे पृष्ठभाग, ह्याला सपाट भाग किती असतात. आता तुमचं माचीस जे असेल किंवा पुस्तक असेल त्याला जर तुम्ही व्यवस्थित जर मोजलं किंवा कंपास बॉक्स असेल त्याला जर व्यवस्थित जर तुम्ही मोजलं तर त्याला फेसेस असतात सहा. आणि एजेस, त्याचे जर एजेस आपण मोजले तर बघा एक, दोन, तीन, चार, वरच्या चार, ह्या खालच्या चार झाल्या आठ, ही नऊ, दहा, अकरा आणि बारा. तर टोटल एजेस किती आहेत बारा. आता हे झालं इष्टिकाचिती म्हणजे क्युबाइड. आता क्यूब म्हणजेच घन. आता क्यूब तुम्हाला तर माहितीच आहे की तुम्ही सापशिडीमध्ये जो क्यूब असतो तो खेळता तुम्ही, तर त्याचे सुद्धा शिरोबिंदू आठच असतात. त्याचे जे फेसेस म्हणजे पृष्ठ सपाट भाग हे सुद्धा सहा असतात आणि त्याच्या कडासुद्धा बारा असतात. हे नीट समजून घ्या, दोघांचं पण सर्व सारखं आहे, आठ सहा बारा, आठ सहा बारा. आता मग याच्यामध्ये फरक काय, तर ह्याचे जे पृष्ठभाग आहेत, इष्टिका चितीचे जे पृष्ठभाग आहेत ते आयताकृती असतात, नीट पहा. आणि हा जो क्यूब आहे त्याचा जो पृष्ठभाग आहे हा चौरसाकृती असतो म्हणजे स्क्वेअर असतो आणि हा रेक्टँगल असतो. याच्यामध्ये एवढाच फरक आहे. याच्यामध्ये सर्व बाजू सारखे असतात, हे स्क्वेअर असतात म्हणजेच चौरसाकृती असतात आणि ह्याच्यामध्ये आयताकृती असतात. हा दोघांमध्ये फरक आहे. बाकी त्यांचे जे शिरोबिंदू, पृष्ठ आणि कडा म्हणजेच व्हर्टेक्स, फेसेस, एजेस हे सर्व सारखे असतात. चला आपण आता यावर एक्झरसाइज नंबर तेहतीस सोडवणार आहोत. ह्याच्यावर हमखास एक प्रश्न येतो, म्हणजे दोन मार्कासाठी हा हमखास प्रश्न विचारला जातो. चला आपण सॉल्व्ह करूया एक्झरसाइज नंबर थर्टी थ्री. हा पहिला प्रश्न आहे, खालील आकृतीविषयी किती विधाने योग्य आहेत? आता पहिला प्रश्न आपण वाचलेला आहे. पहा की ही जी आकृती दाखवलेली आहे त्याच्यामध्ये किती विधाने योग्य आहेत, म्हणजे किती विधाने बरोबर आहेत. पहिला आहे बघा, चार बाजू व चार कोन असतात. आता ही जी आकृती आहे ह्याला चार बाजू आहेत का? नाही, तर हिला किती बाजू आहेत? सहा बाजू आहेत. पहा म्हणजे इष्टिकाचे त्याला जे फेसेस असतात ते सहा असतात. हा ही आकृती क्यूबची आहे म्हणजे घनाची आहे, त्याला चार बाजू नाही तर सहा बाजू आहेत, त्याच्यामुळे हे पहिलं चुकीचं आहे. दुसरं बघा, शिरोबिंदूची संख्या आठ असते. आता ह्याला जे टोकं आहेत, शिरोबिंदू आहेत, तुम्हाला आधीच सांगितलं की ते आठ आहे, म्हणजे हे ब बरोबर आहे, म्हणजे एक बरोबर आहे. सर्व कडा समान लांबीचे असतात. ही जर घनाची आकृती पकडली तर ह्याच्या सर्व बाजू ह्या समान लांबीच्या आहेत. सर्व पृष्ठे चौरसाकृती असतात. जर हे घन असतील तर ह्याचे सर्व पृष्ठे चौरसाकृती आहेत. ओके, तर किती विधाने बरोबर झाली ह्या घनाच्या बाबतीत? घन म्हणजे क्यूबच्या बाबतीत शिरोबिंदूची संख्या आठ हे बरोबर झालं एक. सर्व कडा समान लांबीचे असतात हे झालं दुसरं, आणि सर्व पृष्ठे चौरसाकृती असतात हे झालं तिसरं. म्हणजे एकूण तीन विधाने बरोबर आहेत. मग तीन कुठे आहे? तर ऑप्शन नंबर वनला आहे, म्हणून option number one is the right answer. अतिशय सोपा प्रश्न होता. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या आकृतीला बारा कडा असतात? आता बारा कडा कोणत्या आकृतीला असतात? फक्त इष्टिकाचिती आणि घन म्हणजेच क्युबाइड आणि क्यूब ह्यालाच बारा कडा असतात. त्याच्यामुळे ब आणि क हेच त्याचं उत्तर आहे आणि ते कुठे? ऑप्शन नंबर फोरमध्ये, म्हणून ते त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी चुकीचे विधान कोणते? आता चुकीचे विधान कोणते आपल्याला पाहायचं आहे. घनाला सहा पृष्ठे असतात. आता पहा, आपला जो घन आहे म्हणजेच क्यूब आहे त्याला सहा पृष्ठे असतात का? तर हो, म्हणजे हे विधान बरोबर आहे. आपल्याला चुकीचं विधान शोधायचं आहे. इष्टिका चितीची सर्व पृष्ठे त्रिकोणाकृती असतात. आता त्रिकोणाकृती असतात का? नाहीये. तर इष्टिका चितीची सर्व पृष्ठे त्रिकोणाकृती नसतात, त्याच्यामुळे हे विधान चुकीचे आहे. म्हणजे एक आपलं चुकीचं विधान सापडलेलं आहे ब. दुसरं, घनाला इष्टिका चितीपेक्षा जास्त कडा असतात. आता जो घन आहे आणि इष्टिका चिती आहे दोघांनाही सारख्याच कड्या असतात, त्याच्यामुळे हे सुद्धा चुकीचं आहे. इष्टिका चितीला आठ शिरोबिंदू असतात हे बरोबर आहे. म्हणजे चुकीचं ब आणि क हे आपल्याला चुकीचं सापडलेलं आहे. मग ब आणि क कुठे आहे? ऑप्शन नंबर टू मध्ये आहे, म्हणून ते त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा, खालील आकृतीच्या रेखांकित केलेल्या पृष्ठभागाचे नाव काय आहे? आता खूपच सोपा आहे प्रश्न पहा. क र म स किंवा र पासून जर सुरू केलं तर र क स म, एकतर आपल्याला घड्याळाच्या दिशेने जायचं असतं किंवा घड्याळाच्या उलट्या दिशेने जायचं असतं. इथं जर ऑप्शन पाहिले तर र ने सुरू होतात, त्याच्यामुळे आपण र ने पाहूया रंगवलेला भाग र क स म. बघा र क स म हा रंगवलेला भाग आहे, त्याच्यामुळे option number one is the right answer. आणि शेवटचा प्रश्न आहे, तो शेवटचा प्रश्न नेहमीप्रमाणे तुमच्यासाठी असतो. टिंबटिंबचा पृष्ठभाग निश्चितपणे चौरसाकृती असतो. चौकोनाचा, घनाचा, इष्टिकाचितीचा का त्रिकोणाचा? तर तुम्ही काय करायचं आहे, त्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. आपल्याला दोनच ऑप्शन आहेत, आपल्याला दोनच गोष्टी आपण शिकलो, घन आणि इष्टिकाचिती. मग ह्या दोघांपैकी त्याचं उत्तर आहे. मग घनाचा चौरस भाग चौर घनाचा पृष्ठभाग चौरसाकृती असतो का इष्टिकाचितीचा चौरसाकृती असतो? ह्या ह्या दोघी दोनापैकीच हे उत्तर आहे. त्याच्यामुळे ऑप्शन नंबर टू आहे का थ्री आहे हे तुम्ही ऑप्शनमध्ये कमेंटमध्ये ऑप्शन टाकायचा आहे आणि स्वतःचं नाव त्यापुढे लिहायचं आहे. हा अतिशय चला आशा करतो की हा अतिशय छोटा परंतु तितकाच महत्त्वाचा पार्ट आपला संपलेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परीक्षा आता खूप जवळ आलेली आहे, तुमचे हॉल तिकीट्स तुम्हाला मिळालेले असतील. तुम्हाला परीक्षेसाठी शुभेच्छा.